हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? स्वागत आहे तुमचं Gha_Gharacha YouTube चॅनलमध्ये. 4-5 वर्षापासून बंद असलेल्या फिल्टरवर आज माझे लक्ष गेले. त्याची गरज नसतानाही आम्ही त्याला तिथेच ठेवले होते, कारण खाली ठेवायला त्याला पुरेशी जागा नव्हती. पण आता तो बंद असल्यामुळे त्याला मी काढण्याचा निर्णय घेतला. कारणही तसेच होते. मी 2 कॉर्नर शेल्फ मागवले होते, पण ज्या ठिकाणी मला ते लावायचे होते त्या ठिकाणी ते परफेक्ट लागत नव्हते. म्हणून म्हटलं फिल्टर काढून घेऊया आणि त्या ठिकाणी ते कॉर्नर ॲडजस्ट करूया. मग शेवटी फिल्टर काढले, त्याला वरचेवर थोडं क्लीन करून घेतले आणि त्याला गॅलरीत ठेवले. आणि ते शेल्फ जेव्हा मी लावायला घेतले, सुरुवातीला तर वाटलं की हे खूप इझी आहे, सहज होऊन जाईल. पण जेव्हा मी ते लावायला घेतले तेव्हा कळलं की हे खूप मेहनतीचे काम आहे. प्राईसच्या अकॉर्डिंग मला शेल्फ खूप छान मिळाले आणि त्याच्यासोबत मला स्क्रू आणि स्टिकरही मिळाले होते. स्टिकर्स तसे छान होते, पण त्याला जे हुक होते ते एवढे मला वाटत नव्हतं की ते खूप जास्त वजन कॅरी करतील. स्टिकर मात्र खूप दणकट होते. ते शेल्फ ॲडजस्ट करताना मात्र मला खूप त्रास झाला, कारण त्यांची हाईट किती घ्यावी आणि ते कसे स्टिक करावे हे मला कळत नव्हते. कारण जी टाईल्स होती लावलेली किचनमध्ये तिच्यावर जरा डिझाईन असल्यामुळे ते स्टिकर प्रॉपर चिपकतील की नाही हा मला जरा डाऊट होता. कारण ते स्टिकर चिपकल्यानंतर ते पुन्हा काढणं खूप कठीण असतं, ते खूप पॅक चिपकतात, म्हणून मला जरा वेळ लागला ते लावण्यासाठी. खूप वेळ मी त्याची हाईट चेक करण्यातच घालवला, कारण त्यावर मला काही लाईव्ह प्लांट्स ठेवायचे होते आणि काही बॉटल्स होत्या ज्या किचनमध्ये मला डेली लागतात. बराच वेळ त्यावर मेहनत घेतल्यानंतर मी त्याची जागा कन्फर्म केली आणि काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला मी ते स्टिकर घेऊन त्याच्या आजूबाजूला ड्रॉ करून घेतले की ते आपल्याला कुठे स्टिक करायचे आहे. मग मी स्केच पेनने मार्क करून घेतले आणि वरती चढून मी ते स्टिकर स्टिक करून घेतले आणि मग त्यात शेल्फ अडकवले.
वॉटर प्युरिफायर क्लीन केल्यानंतर म्हणजेच फिल्टर क्लीन केल्यानंतर त्यामागे जी टाईल्स बसवली होती ती मी क्लीन करून घेतली होती आणि भांडे घासून घेतले होते. भांडे घासत असतानाच मी सर्व काचेच्या बरण्या वगैरे पण क्लीन करून घेतल्या होत्या, कारण किराणा आणलेला असल्यामुळे तो किराणा मला त्यात भरायचा होता. किराणा भरताना माझे सगळ्यात आवडते काम म्हणजे ज्या काचेच्या बॉटल्स असतात त्या भरायच्या, कारण त्या क्लीन केलेल्या असतात आणि त्या क्लीन केलेल्या बॉटल भरताना बघून खूप आनंद होतो. दिसायलाही त्या खूप छान दिसतात. किराणा भरत असताना अचानक लक्षात आले की बदाम भिजायला टाकायचे राहिले आहेत. मुलांसाठी मी रोज काही बदाम आणि मनुका या भिजत टाकते आणि सकाळी त्यांना खायला देत असते, पण बऱ्याच वेळा मी हे काम विसरून जाते. म्हणून कधी कधी असं वाटतं ना की हे बदाम खाण्याची गरज खरंच मला जास्त आहे. असो, इतक्या वेळपासून मी लपून हे काम करत होती, कारण मला स्मिराला कळू द्यायचे नव्हते की मी ड्रायफ्रूट्स भरत आहे, कारण स्मिराला ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि मनुका हे खूप आवडतात. शेवटी तिला ते कळले आणि ती माझ्याजवळ येऊन बसली आणि तिने सुरुवात केली खायला. तिने इतक्या स्पीडने ते खायला सुरुवात केली की ती न चावताच ते खात होती. मुलांना हेल्दी गोष्टी खाताना बघून खूप बरं वाटतं, पण मला तिला ते जास्त खाऊ द्यायचे नसतात, कारण तिला अजून पूर्ण दात आलेले नाहीत आणि ती अर्धवट चावून खात असते आणि मग ती नंतर पोट दुखवते. आणि कधीही जास्त ड्रायफ्रूट्स न खाणारा सृजन मात्र व्हिडिओ चालू आहे हे बघून मात्र ड्रायफ्रूट्स खायला मागत होता. असो, यावेळी मी लाडू बनवणार होती आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकणार होती, कारण स्मिराला पूर्ण दात नसल्यामुळे ती चावत नाही आणि अर्धवट गिळते, म्हणून मग मी ते लाडूमध्ये टाकण्यासाठी आणले होते. पण त्यांनी अर्धे ड्रायफ्रूट्स मात्र असेच संपवले, म्हणून उरलेले अर्धे ड्रायफ्रूट्स मी त्या लाडूंमध्ये टाकले. मुलांनी काही हेल्दी खावं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि ते बघून आपल्यालाही जरा समाधान वाटतं की नाही, त्यांच्या पोटात काहीतरी हेल्दी गोष्टी गेल्या आहेत. असो, त्यानंतर मी हे सगळं काम आटपून झोपली आणि सकाळी उठल्यानंतर मात्र स्मिराने जरा ताप काढला होता. ती सकाळी जरा उशिरा उठली, तोपर्यंत मी बरेच कामं आटोपले, झाडझूड करून घेतली आणि स्मिराशी गोड बोलत बोलत तिला अर्धा ग्लास दूध पाजले. आज सर्व कामे लवकर आटोपली होती, कारण सृजन शाळेत गेला होता आणि त्याचे पप्पाही ऑफिसला गेले होते. घरी आम्ही दोघीच असल्यामुळे कामही लवकर आटोपले होते. मग मी बसल्या बसल्या काहीतरी करूया म्हणून एक DIY करायला घेतले. माझ्याकडे बरेच फॅब्रिक्स पडलेले होते, कापडाचे जुने तुकडे पडलेले होते जे की नवीन होते. मग मी एक कुशनसाठी कव्हर करायला घेतले.
त्यासाठी मी 16 बाय 16चे माप घेऊन कापून घेतले आणि एक साईड मी जरा मोठी ठेवली, कारण ती मग मला अखंड ठेवता आली असती, म्हणून मग मी एका साईडने 16 बाय 16 न कापता जेवढा कापड उरलेला होता तेवढं पूर्ण कापड घेतला आणि ती साईड दुसऱ्या बाजूने कव्हर करून घेतली. त्यानंतर दुसऱ्या साईडने थोडा कापड कमी पडला, म्हणून मग मी जो त्यातूनच उरलेला कापड होता त्यातून काही तुकडे कापून ते एकमेकीला जोडून घेतले आणि ती साईड पूर्ण करून घेतली. सर्व तुकडे कापून झाल्यानंतर मग मी मशीन घेतले. माझ्याकडे हे मिनी सेविंग मशीन आहे आकियाराचं. हे मी ऑनलाईन घेतले होते मीशोवरून. मला एक्झॅक्टली आठवत नाही मी मीशोवरून घेतले होते की फ्लिपकार्टवरून घेतले होते, पण मी ते ऑनलाईन मागवले आहे. अराऊंड मला ते 1500च्या आसपास काहीतरी पडले आहे. तर त्याच्यावर मी बऱ्यापैकी कपडे शिवते आणि ते छान चालते. तर आता मी हे सर्व तुकडे आधी उलट्या साईडने जोडून घेते. हे मशीन खूप छान आहे, त्याला लाईट पण आहे आणि फक्त त्याचा ड्रॉबॅक असा आहे ते खूप स्लो चालते. त्याचा स्पीड इतर मोठ्या मशीनपेक्षा थोडा कमी आहे आणि ते इलेक्ट्रिकवर पण चालते आणि त्याला खालच्या बाजूने सेलही आपण टाकू शकतो. म्हणजे इन केस समजा लाईट वगैरे अचानक गेली तर आपण त्याला सेलवर चालवू शकतो. आणि त्या मशीनसोबत मला हा बॉक्स पण मिळालेला आहे. त्याच्यात जवळपास एक डझन थ्रेड्स आणि बॉबिन्स पण मला मिळाल्या होत्या. आणि त्यातलं जे छोटं मोठं सामान असतं, जसं की मेजरिंग टेप वगैरे, पेन आणि ते निडलमध्ये थ्रेड वगैरे घालतात, ते अशा 2-4 वस्तू पण मला त्याच्यासोबत मिळाल्या होत्या. अशा प्रकारे मी आधी ते छोटे छोटे तुकडे त्यानंतर थोड्या वेळाने माझ्या लक्षात आले की माझ्याकडे एक फोम शीट पडलेला आहे, जो स्पॉन्ज असतो आपल्याला साड्यांसोबत वगैरे जो मिळतो तो माझ्याकडे आहे. तर मी तो स्पॉन्ज घेऊन तो फक्त फ्रंटच्या साईडने लावता येईल एवढा मी त्याला फक्त कापून घेतला आणि फ्रंट साईडने मी त्याला लावणार होते, बॅक साईडने मात्र मी फक्त कापडच ठेवणार होते.
मग अशा प्रकारे मी त्या कुशनच्या साईजचा म्हणजे 16 बाय 16चा स्पंज आणि त्यानंतर त्यावर अस्तर असे दोघेही कट करून घेतले. त्यानंतर फोम शीट आणि अस्तर हे व्यवस्थित चिपकून राहावे म्हणून मी त्याच्यावर क्रॉस स्टिच करून घेतले आणि त्यानंतर उलट्या साईडने शिलाई करून ते Cushion cover मी सरळ करून घेतले. अशा प्रकारे हे Cushion cover माझे रेडी झाले. तर बसल्या बसल्या काहीतरी वेळेचा सदुपयोग करावा म्हणून मी हे तयार केले, पण बघितल्यानंतर ते खूप मनाला समाधान वाटले की आपण काहीतरी नवीन केले. याआधी मी बऱ्याच गोष्टी शिवल्या आहेत, पण हे बघून जरा जास्तच आनंद झाला. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये काहीतरी नवीन DIY सोबत. तोपर्यंत बाय.